मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. साडी वगैरे नेसून मी तयार आहे. आता आपल्याला गुढी उभारायची आहे, सो चलो. ही जी कालची आपल्या गुढीची साडीची घडी वगैरे करून ठेवली होती, हे आता सगळं आपल्याला खाली न्यायचं आहे. शंभू राजे आमचे तयार झाले. ए गोडू, मी मस्त आज कुर्ता घातलाय शंभूने, रांगोळी काढून झाली आहे आणि आता इथे चाललेलं आहे गुढी बांधण्याचं काम. कालच आम्ही साडी पिनअप वगैरे करून ठेवली होती, त्यामुळे आत्ता वेळेवर प्लेट्स करायची गरज नाही पडली मला. पटकन झालं आहे सगळं काम आज. दरवेळेला ना इथे कूलर असतो.
कुठे होती मग तिरपी?
काय?
कशी होती पाहिली का तू?
खिडकीला केली आहे, खिडकीवरून अशी इथपर्यंत बांधली आहे ती.
खिडकीमध्ये उभी, इथे उभी केली असेल या इथे.
हो, त्याच्या तिथे मधल्या साईडने आणि मग तसं केलंय.
चला, झालं का? व्यवस्थित बांधली गेली. दरवेळेला काय असतं, इथे कूलर असतो ना, ते कूलरमुळे व्यवस्थित बांधलं जातं. चंबू, चला ना, उचला ना खाली.
चला हळदी कुंकवाला.
चंबूची काय नुसती झोप झाली, उठून बसला तो. चला.
टोपी घाला पटकन हळदी कुंकू.
पटापट पटापट टोपी घाला.
याला धरले तुम्ही आता करा तर बरोबर ते जवळ.
ए पे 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 चंबू, गुड बाय. चला, गुढीचं व्यवस्थित उभारून झालेली आहे. थोडी या प्लेट्स दिसल्या पाहिजे.
थोडं तिरपं करा.
श्री ब्रह्मध्वजाय नमः.
इकडे बघ, साडीला तांब्याला व्यवस्थित हळदी कुंकू वा वर्षाला वर्ष
आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहू दे, धन धन संपन्न होऊ दे.
लाव तू बा हळदी कुंकू फुल बा. थांब बेटा. हो बेटा.
हो, त्यांनी पण ते
हे घे. हे घे.
मला उदबत्ती
तू बा, ते काय तू आओ. उभा राहा, उभा राहा, फोटो काढायचे ना, उभा राहा.
थकल्यासारखं रोज सकाळी का बसतो रे?
सगळ्यांकडे लावली ग्रीन, तिकडच्या आजी नाही येलो.
चल आरती करा, चला दररोज.
दोराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव चा वाटपा हे सदना.
मला आ अजून तेवढं कळत नाही ना, खाल्लं पाहिजे म्हणून. बघा, पूजा करून झाली आहे आणि तुम्हाला आता मी ना आमच्या गल्लीतल्या सगळ्यांकडच्या दाखवते. बघा, आमच्याकडे आहे पिंक कलरची साडी, शेजारच्या मावशींकडे आहे जांभळा, त्यांच्या शेजारच्या मावशींकडे हिरवा रंग, त्याच्या शेजारी त्या मावशीने ब्लाऊज पीस लावले येल्लो कलरचं. आणि बघा, हॅलो दिव्यांश, आणि दिव्यांशकडे आहे ग्रीन. अशा सगळ्यांनी येलो, ग्रीन, छान छान कलरच्या मस्त गुढ्या उभारल्या आहेत. हो, आपल्याकडे पिंक कलर आहे, बरोबर.
हे चालू.
करा. नमस्कार. दोघं मिळून नाही करायचा.
मला मला
आपण आईला ए,
परत परत परत.
कलून घे, परत कलून घे मला.
मला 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 दे.
हा.
आई राहिली, आई राहिली.
हे ना बाजाराकडे खापरावरच्या पुरणपोळ्या मिळतात. ते आज गुढीपाडवा आहे ना, त्यानिमित्त गाठी आल्या आहे, केळीचे पानं, हार आणि हे सगळं दोघीकडे असते ते सगळीकडे. आणि गरम गरम पुरणाच्या पोळ्या मिळतात ते आज. सो गाईस, चला, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आम्ही इथे पुऱ्या करण्यात आल्या, आईचं लाटून देणं आणि वाटीच्या आकाराने कापतोय, जेणेकरून एकसारख्या पुऱ्या दिसतील म्हणून. इथे ते चाललेलं आहे पुऱ्या. वरण तयार आहे, गंगा आहे, पत्तागोबीची भाजी आहे आणि इथे अजून मुगाचे भजे राहिलेले आहेत करायचे. म्हटलं आधी पुऱ्या करून घेऊ, मग भजे करूयात. सो गाईस, चला, नैवेद्य दाखवायची वेळ झालेली आहे. तू काय काटतोय? साखर. चला, नैवेद्य दाखवायचा आहे. वरण भात, पुरी भाजी, श्रीखंड सगळं तयार आहे.
म्हणजे पावणे 12लाच आपण घेतो.
काय सोड, दोन्ही सोड, काय नाही.
सो गाईज, बघा, रांगोळी मी इतकी काढलेली मेहनतीने. हा शंभूच आहे माझा पुसणारा. सरक.
जेजेला पण गळ्यात घेऊ. आमच्या शंभूला शाळेत जायचं म्हणा पुढच्या वर्षी.
चलो शंभू, चल घरात. आम्ही सगळे घरात चाललोय. तू खेळतोय का बाहेर? चला चला चला. हा बाय, गुढी घरात न्या.
शंभू, तू काय खातोय? श्रीखंड खातोय का? अरे वा, श्रीखंड छान छान. हो हो, खाऊन घे.
शंभूसाठी काय आणलंय? काय आणलंय शंभू?
काय करायचं होतं?
शंभूसाठी आणलाय कंगन. छान आहे ना? गोड आहे, गोड. कसं आहे शंभू? हो, यम्मी आहे, बरोबर. तू खाऊन घे, मला नको. विमान चाललंय. बऱ्याचदा खूप आवाज देत असतो पण कळत नाही.
आला आवाज? अगदी जवळून चाललंय. आज आहे ना आमच्याकडे श्रीखंड आणि पुरीचा बेत होता. मस्त खाऊन झाला, निवांत अशी गाढ झोप लागली, ती झोपही झाली आहे. आता आम्ही चाललेलो आहोत बाबा काकांच्या घरी. 1, 2, 3, तिघ जण. चला तुम्ही पण. तयारी ते गाडी पूर्ण याने बाहेर काढू दिलेली नाही आहे. छोटी हो शंभू सोवाल्याला गेम चालू झालेला आहे शंभूचा. शंभू, ही गाडी चालव दर. इमान चालवतो तुझे इमान. हम्म? हो, हेलिकॉप्टर असं चालतंय. हा हो, जून पासून शाळा काकू. हेलिकॉप्टर चालव. आता मी आज पाहिलं एक हेलिकॉप्टर.
इंग्लिश मिडियमला का मग?
हो, एकाला सांभाळण्यासाठी सगळेजण सज्ज असतात, पण हा हिरो काही बसायला तयार नसतो आमचा.
हाताची घडी तोंडावर बोट.
आणि काकाच्या खिशात कोरी कोरी नोट.
हा.
शाबास.
हा. हे घे.
हे बघ आजोबा काय देतात ते.
हा.
अरे वा, गोड आहे, गोड.
हातात जाते का बघ बरं.
हो, जाईल कदाचित त्याच्या. वर बघून कर ना, वर पा म्हणतो तो. चला, बाय बाय. बाबा काकांकडे गेलो होतो, घरी आलो, जेवण वगैरे केलं. सो आताही मस्त श्रीखंड वगैरे हाणलेलाच आहे. आज सकाळ संध्याकाळ खाल्लंय. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.